नमस्कार, मी संजय वरकड, News Yatraमध्ये आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत सातारा येथील होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजनासंदर्भामध्ये. खरं म्हणजे आयोजन साहित्य संमेलनाचं करताना अखिल भारतीय साहित्य महामंडळ काही आचारसंहिता ठरवून देते, परंतु या सगळ्या आचारसंहितेची पायमल्ली करून सातारा येथील आयोजक मोठ्या प्रमाणावर निधी जमवायला सुरुवात करत आहेत आणि त्यातून एक वाद आता साताऱ्याच्या साहित्य संमेलनाबाबत तयार होताना दिसत आहे. खरं म्हणजे साहित्य संमेलनावर होणारा खर्च हा अनेकदा चर्चेचा मुद्दा होतो, त्यावर सांगोपांग चर्चा होते, परंतु वर्षानुवर्षे साहित्य संमेलनावर होणारा खर्च कमी होत नाही, उलट तो वाढत जातो. त्यावर खर्च करावा की नाही हा आजचा मुद्दा नाहीच आहे. मुद्दा असा आहे की मोठा स स संमेलन आयोजन करायचा, मोठा कार्यक्रम करायचा, त्याला पैसा लागतोच. आणि असं म्हणतात की सगळी सोंगं करता येत येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. त्यामुळं साहित्य संमेलनावर अपेक्षित असा खर्च होणं काही गैर नाही. त्यामुळं त्या बाबतीमध्ये आतापर्यंत कोणीही फार मोठी टीका करताना दिसत नाही. संमेलनाला राज्य शासनाकडनं सुद्धा मोठ्या प्रमाणावर निधी दिला जातो. तो निधी तेवढा पुरेसा असतो की नाही तर तो ख खरंच नसतो. म्हणजे राज्य शासन जी मदत करतं ती तुटपुंजीच मदत असते, परंतु तरीसुद्धा आयोजकांच्या बळावर हे संमेलनं होतात आणि त्यामुळं मराठी साहित्यामध्ये एक काय विचारमंथन, साहित्यांची साहित्यिकांची भेटी आणि रसिकांना एक पर्वणी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मिळते असा अनेकांचा त्यांचं मत असतं आणि त्यामुळं त्याला संमेलनांना मोठी गर्दी होते. आता सातारा येथील संमेलनाच्या अध्यक्षपदी विश्वास पाटील यांनी यांची निवड झाल्यानंतर आधीच त्यांनी एक विधान केलं होतं, त्याचा वाद आता शमतो न शमतो, तर आता हा दुसरा वाद पुढं आलेला आहे. साताऱ्यामधील अनेक संघटनांना आणि वेगवेगळ्या पर प क्षेत्रातील लोकांना निधी द्यावा म्हणून आता विनंती केली जात आहे. आता या विनंतीमध्ये सुद्धा काही नाराजी आहे, त्यामुळेच आपण ही चर्चा करत आहोत. खरं म्हणजे स्वेच्छेनं जर कोणी काही रक्कम खर्च करणार असेल तर त्याला आक्षेप घ्यायचं काहीही कारण नाही. मात्र साताऱ्यामधील संमेलनावर आतापर्यंतच्या संमेलनामध्ये झालेल्या खर्चापेक्षाही कितीतरी पटीने अधिक खर्च करावा अशी तिथल्या आयोजकांची आणि ज्यांनी संमेलन भरवण्याची तयारी केलेली आहे त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं या वादाला आता तोंड फुटणार हे नक्की. सगळ्यात महत्त्वाचं त्यामध्ये आहे की व्हॉट्सअप ग्रुपवर या सगळ्या चर्चांची आता माहिती बाहेर आलेली आहे आणि त्यातून नाराजी ना जी आहे ती उघड होताना दिसत आहे. काही मंडळींनी याबाबत प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे. शिक्षकांच्या काही सं संघटना आहेत, याशिवाय अनेक सार्वजनिक क्षेत्रात काम करणारी जी मंडळी आहेत त्यांनासुद्धा या संमेलनावर खर्च करावा म्हणून गळ घातलेली आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये साताऱ्याच्या साहित्य संमेलनावर जो निधी संकलित केला जाणार आहे त्या बाबतीमध्ये नवीन काय मुद्दे पुढे येतात हा सुद्धा फार चर्चेचा विषय बनलेला आहे. आता सध्याची जी माहिती मिळते आहे ती की पुढच्या संमेलनाच्या वेळी पुन्हा एकदा काही वाद होऊ नये म्हणून या संमेलनामध्ये का अशा पद्धतीचे पायंडे पाडू नका म्हणून आयोजकांना आधीच अखिल भारतीय साहित्य महामंडळाकडनं सूचना गेलेल्या आहेत. मात्र तरीही हे संमेलन न भूतो न भविष्यत करावं यासाठी आयोजकांसह अनेकांनी जंगजंग पछाडलेले आहे. त्यामध्ये तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींचंही म्हणणं असं आहे की संमेलनावर खर्च करायला हरकत नाही, परंतु संमेलनाच्या खर्चाचा जो अपेक्षित आकडा सांगितला जातो आहे तो प्रचंड मोठा आहे आणि इतका मोठा खर्च करण्याची आत्ता गरज आहे का? एका बाजूने महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्त परिस्थितीमध्ये शेतकरी होरपळला गेलेला आहे. या संमेलनाच्या निमित्तानं निधी काही गोळा करून पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मदत करता येऊ शकते का, असा विधायक विचार का मांडला जात नाही, अशी सुद्धा चर्चा या निमित्तानं सुरू झालेली आहे. आता प्रश्न असा आहे की ही जी मोहीम निधी गोळा करण्यासाठी सुरू झालेली आहे ही आणखीन किती दिवस चालणार आहे? दिवाळीच्या सुट्ट्या असताना शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या अनेकांना या कामामध्ये गुंतावावं लागलेलं आहे, त्यामुळं त्यांचीसुद्धा प्रचंड मोठी नाराजी सध्या दिसून येत आहे, परंतु ते काही बोलून दाखवत नाही. News Yatraला जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार अनेकांनी या बाबतीमध्ये आपलं म्हणणं स्पष्टपणे आपल्या जे काही वरिष्ठ आहे त्यांना सांगितलं. मात्र यावेळीचं संमेलन हे अभूतपूर्व संमेलन करायचं आहे, न भूतो न भविष्यत असे संमेलन करायचं असल्यामुळं आपण सातारा जिल्ह्यामधल्या सगळ्यांनी आणि सातारा जिल्ह्याच्या बाहेरच्याही अनेक मंडळींना निधी संकलित करण्यासाठी साकडं घातलं जात आहे. तर या सगळ्या गडबडीमध्ये मला आम्हाला एक लक्षात येत नाही की संमेलन करायला हरकत नाही. आपण जसं म्हटलं जसं की संमेलन चांगलं करायचं असेल तर जो अपेक्षित खर्च आहे ते करणं काही गैर पण नाही, पण आवाढव्य संमेलन करायचं कशासाठी? दुसरी गोष्ट, यामध्ये एक काही लोकांनी शंका कुशंका पण व्यक्त केलेल्या आहे, परंतु आपण जबाबदारीने काम करत असल्यामुळे आत्ता जी गोष्ट घडलेलीच नाही त्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचा संशय व्यक्त करणं हे काही बरोबर नाही. त्यामुळं असं काही निदर्शनास येत असेल तर त्यावेळी मात्र आपण पत्रकार म्हणून त्यावर नक्की असा आवाज उठवणार आहोत. परंतु या निमित्तानं ही सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे की यामध्ये काही गडबड होऊ शकते का निधी संकलनामध्ये. त्यामुळे आयोजकांना एक आपल्याला आव्हान आहे की तुम्ही निधी संकलन करत असाल तर त्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचा आक्षेप आमचा नाही आहे, परंतु तो निधी घेत असताना एक पारदर्शी यंत्रणा उभारली पाहिजे आणि हे लोकाभिमुख संमेलन व्हावं म्हणून त्या बाबतीतली सर्व माहिती मराठी रसिकांना मिळायला पाहिजे, ही एवढी मात्र अपेक्षा आम्ही बाळगणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा निधी संकलित करताना कुणालाही ती कंपल्सरी किंवा सक्तीचा असू नये, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण स्वेच्छेने जर कोणी मदत करणार असेल तर आपण आधी म्हटल्याप्रमाणे तशा पद्धतीने निधी संकलित करायला काही हरकत नाही. मात्र एक आकडा ठरवलेला आहे आणि तो आकडा आपल्याला कशा पर परिस्थितीमध्ये पार काढाय करायचा आहे आणि त्यामुळं सर्वांना निधी देणं बंधनकारकच आहे स किंवा मदत करणं बंधनकारकच आहे, असं जर धोरण स्वीकारणार असेल तर ते कुठंतरी खटकणारं आहे आणि त्यामध्ये तक्रारी या होणं स्वाभाविक आहे. या तक्रारींच्या बाबतीमध्ये आज तरी कोणी पुढं आलेले नाही, परंतु विनंती केलेली आहे की या प्रश्नाला आपण जर वाचा फोडली आणि आत्ताच हा जर विषय समोर आणला तर काही प्रमाणामध्ये याला आळा बसू शकेल. या प्रामाणिक भावनेतून आपण या विषयावर प्रकाश झोत टाकत आहोत. त्यामुळं असं होणार नसेल तर त्या बाबतीमध्ये आनंदाचीच गोष्ट आहे, परंतु ते तसं सुरू झालेलं आहे. निधी गोळा करण्यासाठी अनेक गोष्टींची बैठका म्हणजे अनेक गोष्टींची काही पूर्तता करण्यासाठी बैठका सुरू झालेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर ज्या काही चर्चा सुरू झालेल्या आहे त्याचे काही पुरावे आमच्याकडं आहे. त्यामुळं आपण काही निवडक गोष्टी लोकांपर्यंत सांगायला बांधी बांधील आहोत, कारण तर असं आहे की आमच्यापर्यंत विषय सांगितल्यानंतरही आम्ही गप्पच राहिलो असं त्यातून अर्थ अर्थ निघू शकतो. त्यामुळं काही तक्रारी आल्यामुळं आपण या विषयाला वाचा फोडलेली आहे. गैरसमज नसावा, निधी संकलित करायला हरकत नाही, परंतु तो सक्तीने निधी गोळा करू नये आणि अमुक एक आकडा गाठायचा आहे म्हणून निधी संकलित करू नये, एवढीच आपली अपेक्षा आहे. त्यामुळे या विषयावर आम्ही लक्ष ठेवून राहणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.